शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर आपण शेतामध्ये सोयाबीन, कापूस जर लावलेला किंवा पेरलेला असेल तर त्या पिकावर गोगलगाईचा प्रादुर्भाव होतो आणि तो रोखण्यासाठी हे जे गावचो आहे, बायर कंपनीचे गावचो, याचा वापर आपणास करावयाचा आहे. यामुळे आपल्या शेतातील जे गोगलगाय पिकाचे जे नुकसान करतात त्या नष्ट होतात. तर यासाठी हे जे गावचो आहे, हे गावचो आपण तांदळाला लावत आहोत. काही जण मुरमुऱ्याला सुद्धा याचा वापर करतात. तर मुरमुऱ्याला वापर केल्यामुळे वाऱ्यामुळे मुरमुरे उडून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे तांदळाला लावल्यानंतर अधिक प्रभावी होते. तर यासाठी हे जे गावचो आहे, हे गावचो आपणास घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे पाणी मिसळायचे आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी मिसळून हे गावचं या ठिकाणी संपलेलं आहे. यामध्ये आपण थोडं पाणी टाकत आहोत. बाटली पूर्णपणे आपण धुवून घ्यायची आहे. आणि हे या तांदळावर टाकायचे आहे. त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे कालवायचे आहे. हाताने कालवत असताना हातात कॅरी बॅग असेल तर अतिशय उत्तम होईल, त्यामुळे हाताला असे लागणार नाही. आणि हे असे घेऊन वावरात आपणास टाकायचे आहे. ज्यावेळेस गोगलगायच्या संपर्कास येते त्यावेळेस गोगलगाय मृत्यू पावते आणि गोगलगायमुळे होणारे जे पिकाचे जे नुकसान आहे ते नुकसान आपण टाळू शकतो. बायर कंपनीचे गावचो 1 एकरसाठी 50 ग्रॅम पुरेसे होते. 50 ml, 50 ml पुरेसे होते. अशा प्रकारे याचा वापर करून आपण गोगलगाय वर नियंत्रण करू शकतो. धन्यवाद.